राज्य शासनाच्या दारू विक्री विक्रीवरील करवाढ धोरणाविरोधात महाराष्ट्रातील परमिट रूम, बार व हॉटेल व्यावसायिकांनी एकत्र येत चौदा जुलै रोजी राज्यव्यापी बंदची घोषणा केली आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत शिरोळ तालुका बिअर बार असोसिएशनच्या वतीनं सोमवारी शिरोळ तालुक्यातील सर्व बार, बिअर शॉपी, परमिट रूम, रेस्टॉरंट बंद ठेवून शासनाविरोधात निषेध नोंदवलाय. दारूवरील व्हॅटमध्ये दुप्पट वाढ, परवाना शुल्कात पंधरा टक्क्यांची वाढ तसेच उत्पादन शुल्कात तब्बल साठ टक्क्यांनी वाढ करण्यात आल्यानं संपूर्ण हॉटेल व बार उद्योग आर्थिक अडचणीत आलाय. याच पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व जिल्हा हॉटेल संघटनांच्या पुढाकारानं हे आंदोलन हाती घेण्यात आलंय. या बंदला शिरोळ तालुका beer bar permit room hotel असोसिएशननं पूर्ण पाठिंबा दर्शवलाय. तालुक्यातील सर्व हॉटेल व्यावसायिक सोमवारी दिवसभर आपले व्यवसाय बंद ठेवून या आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनाबाबत असोसिएशनने असोसिएशनने अध्यक्ष अनुप मदाळे, उपाध्यक्ष बापूसो कोळी, दादासो गावडे, खजिनदार सागर चव्हाण यांनी संयुक्त पत्रकाद्वारे माहिती दिली आहे. यामध्ये त्यांनी राज्य शासनानं लादलेली आर्थिक करवाढ परवडणारी नसून त्यामुळं अनेक हॉटेल्स बंद होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे हजारो कामगार बेरोजगार होतील. शासनानं त्वरित निर्णय मागे घ्यावा, अन्यथा व्यापक आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दिला आहे.
सरकारने निर्णय घेतलेला आहे की महसूल वाढवण्यात, दर वाढवलेले आहेत दारूचे, मद्याचे जे दर वाढवलेले आहेत त्यामध्ये खरोखर आम्हाला असं ग्राहकांचे आम्हाला तोंड द्यायचं, सरकारला द्यायचं नाही. त्यामुळे तुमच्या लाडक्या बहिणीचा जर तुम्ही पैसा आमच्याकडनं वसूल करून घेत असाल तर ते, ते आम्हाला पण जमणार नाही आणि तिच्या लाडक्या भावाला पण जमणार नाही आहे. कारण कसं झालेलं आहे, पाच टक्क्याचा टॅक्स दहा टक्क्यावर केलेला आहे. त्यावेळेला पण आम्ही गबसलो. गेल्या दोन महिन्यामागं तुम्ही अचानकच तुम्ही सांगितलं की दर वाढतील, त्यावेळेला आम्ही बंदचा पाठिंबा दिला. त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रातून बंद पुरवला, बंद केला, तरीसुद्धा शासनानं आमची दखल घेतली नाही. त्यामध्ये परत पुन्हा साठ टक्के एक्साईज ड्युटी वाढवलेली आहे, पंधरा टक्के वार्षिक फी वाढवलेली आहे. तर एकाच महसूल तुम्ही एकाकडनंच वसूल करून घेत असाल तर बाकीच्या ठिकाणी काय करणार आहे, याचा सुद्धा शासनाने विचार केला पाहिजे की आज एक दिवसाचा उलाढाल एक कोटी दीड कोटी लाखात ही एक दिवसाची उलाढाल आहे, दीड कोटी, एक कोटी पन्नास लाखाची, दीड लाख कोटीची. तर शासनाने याची दखल घेतली पाहिजे की बाबा एका मस एका विभागाकडून एवढी महसूल येत असेल तर त्याचा खरोखर विचार करावा आणि आम्हाला योग्य तो दिलासा देऊन आम्हाला सुद्धा त्यां शासनाचा निर्णय जे अपेक्षा चांगल्या अपेक्षा आहेत, आज त्यांचे निर्णय देणार आहेत तो योग्य तो निर्णय मिळावा ही अपेक्षा करतो. तर आम्हाला राज्यातून निर्णय आलेला आहे की आज जर निर्णय नाही झाला तर आज जसा बंद ठेवलेला आहे तो बेमुदत बंदीचा इशारा आम्ही शासनाला आम्ही देतोय.
कुरुंदवाड येथील महाराणा प्रताप चौकात तालुक्यातील सर्व व्यावसायिक एकत्रित येऊन शासनाच्या विरोधात घोषणा देऊन निदर्शनं करण्यात आली. जोपर्यंत ती दरवाढ मागे घेतली जात नाही तोपर्यंत दुकानं बेमुदत बंद करण्याचा इशारा असोसिएशनचे अध्यक्ष अनुप मधाळे यांनी दिला आहे. सकाळी अकरा वाजता टेनिस कोर्ट येथे झालेल्या मीटिंगमध्ये प्रमुख परमिट रूम धारक आणि हॉटेल संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
यावेळी दरवर्षी अनुज्ञप्ती नूतनीकरण शुल्कात पंधरा टक्के वाढ, मद्यावरील व्हॅट टॅक्स पाच टक्केवरून दहा टक्केपर्यंत वाढवणे, तसेच देशी व विदेशी मद्यावरील उत्पादन शुल्कात तब तब्बल साठ टक्के वाढ यावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. या आंदोलनात असोसिएशनचे अध्यक्ष अनुप मधाळे, उपाध्यक्ष बापूसो कोळी, दादासो गावडे, बबन खोत, राकेश जमदाडे, खजिनदार सागर चव्हाण, सचिव सुरेश पाटील, अभिषेक बंडगर यांच्यासह सर्व परमिट रूम, बिअर बार चालकांनी सहभाग घेतला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
निर्माण झाली आहे. ज्या ज्या प्रमाणात फी वाढ होते त्या प्रमाणात दरवर्षी ग्राहकांची संख्या वाढ झालेली दिसत नाही. त्यामुळे परमिट परमिट रूम धारकांचे फार मोठे आर्थिक नुकसान होत आहे. तरी याच्याबद्दल शासनाने गंभीर विचार करावा.
दारूच्या दरावर जो पाच टक्क्याचा व्हॅट दहा टक्के केला आहे, तो दहा टक्क्यावरनं पाच टक्क्यावर करून तेवढा सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा.